तुम्ही दिलेल्या मतामुळे मी या चॅनलवर देखील रेसिपीज अपलोड करणार आहे. तर आपण पहिली रेसिपी वाळवणाच्या रेसिपीपासूनच सुरू करूया. तर आज मी जरासुद्धा साबुदाणा न भिजवता साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच भेट द्या. तर या ठिकाणी आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही साबुदाणा या ठिकाणी वापरू शकता. तर हा साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये घालून याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे साबुदाणा घेताना एक वाटी किंवा ग्लास कुठलाही सेट करायचा आहे, जेणेकरून तुमचं मेजरमेंट चुकणार नाहीत. पाण्याने धुवून घेतल्यानंतर या साबुदाण्याला न भिजवता डायरेक्ट मिक्सर जारमध्ये घालायचं आहे आणि या घातलेल्या साबुदाण्यामध्ये आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजलाय त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. तुम्ही ग्लासने मोजलं असेल तर एक ग्लास भरून या ठिकाणी पाणी घालायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही घेतलेल्या क्वांटिटीनुसार इथे मिरच्या घालायच्या आहे. याला आपल्याला छान बारीक असं पिसून घ्यायचं आहे. बारीक जास्त पिसल्या नाही गेलं, जाडसर राहिलं तरीही काही हरकत नाही. तर हे पिसलेलं मिश्रण आपण 1 मिनिटाकरता असंच साईडला ठेवूया, तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया. तर एक कढई आपण गॅस चालू करून गॅसवर चढवूया आणि त्यामध्ये त्याच सेम वाटीने 7 वाट्या पाणी घालणार आहोत. तर बघा, मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की वाटी एकच ठेवायची आहे, वाटी किंवा ग्लास बदलवायचा नाही, सेम वाटीने आपण इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि सेंधव मीठ घालायचं आहे. पापड उपवासाकरिता बनवत असल्यामुळे इथे सेंधव मीठ वापरायचं आहे. तर आपण अगोदर 1 वाटी पाणी घातलेलं होतं आणि यामध्ये 7 वाट्या पाणी घातलेलं आहे, म्हणजेच टोटल आपण या ठिकाणी 8 वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही ग्लासने मेजर करत असाल तर इथे 8 ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी थोडंसं उकळून घेतल्यानंतर यामध्ये आपण बनवून घेतलेली साबुदाण्याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थितरित्या ढवळून घ्यायचं आहे. तर बघा, साबुदाण्याची पेस्ट थोडी घट्टसर आलेली आहे, तर छान आपले पापड देखील त्यामुळे होतील. आता हे पेस्ट यामध्ये घातल्यानंतर हा साबुदाणा चांगला फिरवून घेऊया आणि याला लो फ्लेमवर अर्धा तास आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे लक्षात घ्या, साबुदाणा शिजवताना गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे, मुद्दाम फ्लेम हाय करू नका, नाहीतर साबुदाणा हा तळाला चिपकू शकतो. तर आपण या पद्धतीने पळीला हलवतच अर्धा तास साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोडा जास्त वेळ घेतला तरी चालेल, परंतु साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थितरित्या शिजायला हवा.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आपला साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि साबुदाण्याचा प्रत्येक कण हा इथे चांगल्या पद्धतीने विरघळलेला आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर या ठिकाणी आता आपण हे मिश्रण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचे पापड बनवूया. तर पापड एका प्लॅस्टिक शीटवर तुम्हाला बनवायचे आहे. इथे तुम्ही कॉटनच्या कपड्यावर वगैरे पापड बनवू नका. आता पळीच्या मदतीने आपण सगळे पापड बनवून घेऊया आणि याला एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर हे सहज अलगद निघतील. एक दिवस कडकडीत उन्हामध्ये तुम्ही वाळवून घ्या नक्कीच. आता हे पापड मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आणि बघू शकता तुम्ही किती पातळ असे पापड या ठिकाणी आपण काढून घेतलेले आहे. तर बघा तुम्ही मेजरमेंट लक्षात घ्यायचं आहे आणि साबुदाणा हा व्यवस्थित शिजणं महत्त्वाचं आहे, तर पापड परफेक्ट बनतील. तुम्हाला मी या ठिकाणी तळून देखील दाखवते. तर बघू शकता हे पापड छान असे पातळ झालेले आहे आणि कुरकुरीत असे तळून रेडी झालेले आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास मी पुढे या चॅनलवर कुकिंगच्या रेसिपीज टाकावं की नाही ते देखील मला सजेस्ट करा. मी पुढील देखील वाळवणीच्या रेसिपी यावर टाकणार की नाही ते नक्कीच सांगा.